आपल्या सोबत वाघमारे साहेब आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. तुम्ही काय सांगाल?
जय श्रीराम बोलो और मंदिर म- तोडो. बीजेपी सरकारचे आमदार या ठिकाणी निवडून आल्यापासून या लोकांनी हिंदू धर्माच्या विरोधामध्ये काहीतरी योजना बनवली असं या ठिकाणी दिसतं. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी पुरातत्व वि- विभागाने श्रीराम भक्त हनुमानाचं मंदिर तोडलेलं आहे. हे मंदिर केवळ श्रीराम भक्त हनुमानाचं मंदिर नाही तोडलं, तर वसईच्या धार्मिक जनतेच्या आस्थेसोबत हा खेळ केला गेलेला आहे. आणि हा खेळ कोणी केलाय, तर सत्ताधारी पक्षाच्या हाताखालचे जे बाहुले आहेत त्यांनी हा खेळ चालवलेला आहे. एकीकडे हिंदूच्या नावाने मतं लाव मागायची, त्यांच्या माध्यमातून सत्तेमध्ये यायचं आणि त्यांच्या मंदिरांना जे आहे घाला घालायचा. हा जो दुटप्पी भूमिका आहे, हे जे आहे दुतोंडी सरकार या ठिकाणी जनतेचं सरकार नसून हे केवळ सत्तेसाठी मलिदा जमा करणाऱ्या लोकांचं सत्ता आहे. आता पुरातत्व विभागाने या ठिकाणी कारवाई केली असं सांगण्यात येत आहे, पण पुरातत्व विभाग एकटं कारवाईला येत नाही. इथले स्थानिक महानगरपालिकेची लोक जोडीला असतात. आता महानगरपालिकेंना मी सांगू इच्छितो की इनलिगल बांधकाम च्या नावाने संपूर्ण वसई विरार <clears throat> वेढलेला आहे. तिथली बांधकामं तुम्ही तुम्ही सोडून दिली आणि जो भाग मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी वापरला जातो तो भाग तुम्ही तोडता, म्हणजे तुम्ही किती निर्लज्जपणाची ही भूमिका घेत आहात.